नमस्कार, मी niketkhamankar आणि आपणा सर्वांचे Jai Kisaan या शेतीविषयक यूट्यूब चॅनलवर स्वागत आहे. शेतकरी मित्र हो, PM Kisanचा 19वा हप्ता या फेब्रुवारी महिन्यामध्ये देशातील सोबतच राज्यातील पात्र शेतकऱ्यांच्या बँक खात्यामध्ये जमा करण्यात येणार आहे. तत्पूर्वी आपल्याला PM Kisanचा 19वा हप्ता पाहिजे असेल तर आपल्याला एक काम लगेच करावे लागेल. तर या संदर्भातच आपण सविस्तरपणे माहिती जाणून घेणार आहोत. त्यासाठी हा व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की बघावा. सोबतच आपल्या चॅनलवर जर आपण नवीन असाल तर आताच्या आपल्या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करून साईडला असलेल्या बेल आयकॉनला नक्की प्रेस करा. PM Kisan योजना ही 2019 पासून केंद्र सरकारच्या कृषी मंत्रालयाच्या मार्फत राबविण्यात येणारी शेतकऱ्यांच्या पसंतीची योजना आहे. या योजनेमार्फत पात्र शेतकऱ्यांना वार्षिक 6,000 रुपये मदत म्हणून दिली जाते. या योजनेचे आतापर्यंत एकूण 18 हप्ते देऊन झालेले असून शेतकरी आता PM Kisanच्या 19व्या हप्त्याच्या प्रतीक्षेत आहे. योजनेच्या 19व्या हप्त्याची तारीख जवळपास निश्चित झालेली असून बिहारमधील एका कार्यक्रमादरम्यान दिनांक 24 फेब्रुवारी 2025 रोजी पंतप्रधान नरेंद्र मोदी यांच्या हस्ते या 19व्या हप्त्याचं वितरण होण्याची दाट शक्यता आहे. तत्पूर्वी केंद्रीय कृषी मंत्रालयाने शेतकऱ्यांना योजनेचा 19वा हप्ता यशस्वी लाभ होण्यासाठी काही बाबींची पूर्तता करण्याचं आवाहन केलेलं आहे. यामध्ये खास करून eKYC पूर्ण करणे, त्यानंतर सक्रिय बँक अकाउंटला आधार नंबर लिंक करून तो बँक अकाउंट नंबर योजनेला जोडणे, मुख्यत्वे या दोन गोष्टीची पूर्तता, या बाबींची पूर्तता करण्याचं आवाहन केंद्रीय कृषी मंत्रालयाने केलेलं आहे. आणि मित्रो, आपण सुद्धा आपली eKYC जर पूर्ण झाली नसेल तर eKYC पूर्ण करा आणि आपल्या सक्रिय बँक अकाउंटला आधार नंबर लिंक करून तो बँक अकाउंट नंबर या योजनेला जोडा, ज्यामुळे आपल्याला या योजनेचा 19वा हप्त्याचा जो लाभ आहे तो नक्की मिळेल. आणि आपण योजनेचं जे स्टेटस आहे, स्टेटस पाहण्यासाठी PM Kisan या अधिकृत वेबसाईटला भेट देऊन बेनिफिशरीमध्ये तुम्ही जाऊन तिथे तुम्ही आपलं नावसुद्धा